1 लाख मराठा उद्योजक हे अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून लवकरच या ठिकाणी पूर्ण होणार आहेत. या संदर्भामध्ये राज्यामध्ये काही प्रमुख चळवळीमध्ये काम करणारे कार्यकर्ते यांच्या काही सूचना, या महामंडळामध्ये नवीन काय बदल केला पाहिजे याच्या संदर्भात एक बैठक लावली. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी गेल्या काही दिवसापासून मूळ मराठा समाजाच्या प्रश्नावरती पूर्णपणे दुर्लक्ष करून फक्त काही ठराविक मुद्द्यावरतीच त्या ठिकाणी बैठका घेत आहेत. त्यामुळे आमच्या सगळ्यांचं म्हणणं आहे की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एक लवकर बैठक लावावी, ज्यामध्ये वसतिगृहाचा प्रश्न आहे, EWSचं त्या ठिकाणी सर्टिफिकेटचा प्रश्न आहे, कुणबी प्रमाणपत्राचा प्रश्न आहे, वसतिगृहांचा प्रश्न आहे आणि अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या योजनेमध्ये वाढ व्हावी यासाठी एकमुखाने ही बैठक मुख्यमंत्री आणि त्यांचे दोन्ही सहकारी, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या बरोबर व्हावी अशा प्रकारची चर्चा झाली. राज्य सरकार, राज्याचे मुख्यमंत्री, समाज कल्याण विभाग हे दोन्ही विषयावर तर फार गांभीर्याने त्या ठिकाणी पाहत आहेत. मनोज जरांगे पाटलांच्या मूळ आंदोलनाचे विषय ते हाताळत आहेत. हाकेंचंही जे आंदोलन चालले ते जे विषय राज्य सरकार हाताळत आहे आणि मला विश्वास आहे की या दोन्ही नेत्यांना राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार हे तिन्ही व्यवस्थितपणे हाताळतील. प्रत्यक्षात प्रत्येकालाही काय वाटतं की बाबा माझ्या आरक्षणामध्ये माझं काही नुकसान होता कामा नये आणि वर्षानुवर्षे या आरक्षणापासून वंचित असलेला मराठा समाज यालाही न्याय मिळावा. मुख्यमंत्री योग्य निर्णय घेतील.